जर तुम्ही तुमची स्वप्न पूर्ण केली नसतील तुमच्या आयुष्यात तर कुठे तरी मला असं वाटतं की तुम्ही तुमच्या मुलांकडून ती स्वप्न जगू पाहता आणि ते खूप वेगळं प्रेशर आहे. जे अगदी कट्टर नास्तिक असतात ते अगदी म्हणतात मी पायरी सुद्धा चढणार नाही, मला कुठल्याही पायरीबद्दल वैर नाहीये. जे काही चालू होतं माझं रेग्युलरली मत मांडणं, ते मग त्याच्यामध्ये वॉटर बाउटरी, ह्याच्याबद्दल का नाही बोललात, त्याच्याबद्दल का नाही बोललात, नाही बोलायची इच्छा. ऍक्च्युली राणाजी इतके घाबरलेले होते ना, कारण त्यांना पालक बनायचंच नव्हतं. एक झाल्यानंतर ते म्हणाले बस आता बस बाबा, आणि मी म्हटलं नाही. <laughs> त्यांच्या मित्रमैत्रिणींनी त्यांना चिडवलं की तुम्ही हम आपके है कौन पाहिलं नाहीये, तुम्हाला ही गाणी माहिती नाही. वेड्यात काढल्यामुळे त्यांनी मग ती पाहिली. ती पाहिली तेव्हा माझा मोठा मुलगा म्हणाला ह्या दिग्दर्शकाला मी भेटलो तर मी मारेन. त्याने माझ्या मम्माला का मारलं?
किती गोड. एकमेकांचे डिफरन्सेस समजून घेणं किती महत्वाचं आहे आणि ते तुम्हाला कसे जमले?
आपल्याला आयुष्य छान जगण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतील त्या आपण ऍडजस्ट करायच्या असतात आणि ऍडजस्ट कराव्याच लागतात.
सॉरीला किती महत्व?
खूप महत्व आहे असं मला वाटतं. ते हे नाही दर्शवत की तुम्ही चुकलायत, ते दर्शवताय की you mean a lot to me. So me maths मध्ये इतकी वाईट होते बापरे, पण आई पण होती त्यामुळे <laughs> तर मॅथ्स मध्ये मला ना प्रिलिम्स मध्ये पस्तीसच टक्के मिळाले होते. आणि माझा पेपर आमच्या सरांनी असं सगळ्यांना दाखवला होता की ही ए डिव्हिजन मध्ये हिचं स्थान असायला पाहिजे का? आपण एक होमोजिनस नाही होत एक देश, आपल्यामध्ये जी विविधता आहे ती अप्रिशिएट केलीच पाहिजे. आणि ते मला वाटतं सुरभीनी दाखवलं होतं.
लोकांना एकत्र जोडून ठेवण्याचा तो गोंद होता.
आई सुद्धा लेखिका आहे, ज्या पद्धतीचं लिहितात त्याचा तुमच्यावरती पण कसा परिणाम झाला?
हो, बाहेरचे लोक ठरवत होते की हे आपल्या घरात इतके खुश कसे असू शकतात, म्हणजे ब्रोकन घरातली जी मुलं आहेत.
मुलग्यांना वाढवणं, त्यांचं पेरेंटिंग करणं हे वेगळं आहे का आणि आहे तर कसं?
मी बायकांच्या घरात वाढले आणि आता मी पुरुषांच्या घरात राहते.
हम्म.
तीन पुरुष आहेत माझ्या घरात, आता तर ते पुरुषच झालेत आता. ते ना मला जरा ऍडजस्ट करायला वेळ लागला त्याला.
कशा अर्थाने?
म्हणजे.